ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
निषेध निषेध.
अरे मुजोर अधिकाऱ्याचा हम सब हम सब हम सब मुजोर अधिकाऱ्याचा.
पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. शेखर मोरे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेखर मोरे पाटील आप आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
कालची जी घटना घडली आपली नगरपालिकेत, आपण जी पाण्यासाठी गेले दोन दिवस आपल्या गोडोली भागाला आणि प्रभाग क्रमांक पाचला पाणी पुरवठा झाला नाही, त्या संदर्भात आम्ही मस्के वस्ती आणि तसेच कोलाडी वस्तीमध्ये दोन लग्नाचे कार्यक्रम होते. अतिशय ते भौगोलिकदृष्ट्या तिथं त्यांच्या तिथं बऱ्यापैकी म्हणजे पाणी मिळत नाही, तर त्या संदर्भात आपण नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाशी टँकरची मागणी केली असता त्यांनी आपला टँकर बुक केला. दुसऱ्या दिवशी आपण अकरा बारा वाजेपर्यंत आपल्याला टँकर दिला नाही ह्याची चौकशी करण्यासाठी मी संबंधित कार्यालयात गेलो. त्यावेळेस तिथं जो कंत्राटी कर्मचारी होता त्या क कर्मचाऱ्यानं मला सांगितलं की टँकर एक गेला आहे आपला सदर बाजारला आणि एक गाडी ड्रायव्हर नसल्यामुळं आम्ही तिथेच ठेवलेला आहे. तर त्या संदर्भात मी निकम साहेबांना तिथून फोन केला. त्याच्यानंतर फोन केल्यानंतर निकम साहेब म्हणले तिकडं चाळकेवाडीला आग लागल्यामुळं तिकडे एक अग्निशमनचा बंब तिकडे पाठवला आहे आणि एक गाडी आपली स्टँड बाय ठेवली. तर त्या संदर्भात मी सी ओ साहेबांच्याकडं ह्या दोघांच्यात पण बोलण्यात विसंगती आढळली. त्याच्यानंतर मी सी ओ साहेबांच्याकडं ह्याची तक्रार करण्यासाठी आलो असता निकम साहेब मला शेजारी सी ओ साहेबांच्या केबिनपाशी गाठ पडली. त्यांना मी स्पष्ट विचारलं की गोडोली आणि गोडोली प्रभाग क्रमांक पाचच्या बाबत तुमच्या मनास आकस भाव का आहे, तुम्ही पाण्याच्या का खेपा देऊ शकत नाही आम्हाला, पाण्याची अतिशय निकड आहे, दोन दोन तीन तीन दिवस गोडोली गावात पाणी नाही. या संदर्भात मला गोडोली गावातून बऱ्याच महिलांचे तसेच नागरिकांचे फोन आलेले आहेत आणि हे या पाण्याची सोय करण्यासाठी मी तिथं गेलं असता की आमचा आणि तुमचा नगरपालिकेचा काही संबंध नाही, तुम्हाला माझी कुठे तक्रार करायची ते करा.
आणि मला तिथं हकलण्याचा अक्षरशः प्रयत्न केला. तर मी म्हणलं ही काय तुम्हाला खुर्ची ह्या कामासाठी दिली नाही, ठराविक काही लोकांसाठी ही नगरपालिका चालत नाही, आम्ही पण टॅक्सपेयर आहे. आणि या संदर्भात मी त्यांना बोललो असता त्यांनी त्यांची आणि माझी शाब्दिक श चकमक झाली. पण त्या संदर्भात माझी त्याच्यानंतर काल त्यांनी संपूर्ण नगरपालिका नागरिकांना वेठीस धरून नगरपालिका बंद पाडली आणि जो काय त्यांनी जो कालचा प्रकार केला आणि माझा निषेध केला त्याबद्दल मी संबंधित अधिकाऱ्याचा निषेध करतो. गोडोली गावाला माहिती पडलं पाहिजे की बाबा पाण्याच्या संदर्भात काल मला वाटतं इथं प्रमोद आलाय का, प्रमोद मोरकर, हा प्रमोद मोरकरचं एक आहे आणि मस्के वस्तीतलं भीमराव मस्केंच्या घरी एक लग्नाचा कार्यक्रम होता. तर त्या संदर्भात आपण टँकरची बुकिंग केली होती, तिथं फार निकड होती टँकरची. आणि या संदर्भात जसा बाबासाहेब आंबेडकरांना साठ वर्षापूर्वी पाण्यासाठी संघर्ष करावा लागला त्याच पद्धतीनं आज देखील तो संघर्ष आज आपल्याला पाण्यासाठी करावा लागतोय. काही मजूर अधिकारी अधिकाऱ्याचा गैरवापर करून ठराविक ठराविक लोकांसाठीच नगरपालिका चालवली जाते का असा मला प्रश्न पडतो. प्रथम म्हणजे या अधिकाऱ्यांचा मी निषेध करतो. गोडोली गावाला माहिती पाहिजे म्हणून मी संबंधित स संपूर्ण गोडोलीचे आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या कानावर घातला, त्यांनी आज ही निषेध सभा बोलावली, त्याबद्दल मी गोडोलीतल्या नागरिकांचे आभारी आहे. त्यांना परमिशन मागितले असता आचारसंहितेचं कारण देऊन त्यांनी आपल्याला परमिशन स्थगित ठेवली. आपले मोर्चा काढू नका, तुम्ही संबंधित तिथं निषेध व्यक्त करा आणि निवेदन द्या सी ओ साहेबांना. नाही तक्रारीचा म्हणजे आम्ही आत्ता या अधिकाऱ्यावर कडक कारवाई करा म्हणून आम्ही तशी मागणी करतो.
नगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्था हे शहरासाठी राब काम करत असते. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना अधिकारी आणि पदी पदाधिकारी यांच्या संगनमतानं आणि समन्वयानं हा कारभार चालतो. आमचे गोडोली गावचे लोकप्रिय नगरसेवक सन्माननीय अण्णासाहेब मोरे पाटील तिथे गेले असता जी गावात निकड होती पाण्याची, महत्वाच्या मूलभूत सुविधा आहेत पाणी, आरोग्य, रस्ते, त्यांना यांनी विचारलं, ते म्हणले माझ्याकडे नाही. हे त्यांनी केलेली त्यांच्या कर्तव्यामध्ये हजर असताना कर्तव्य परायणात केलेली ही मोठी चूक आहे आणि हा त्यांच्यावर आमचा ठपका आहे की त्यांना त्यांचे कर्तव्य आणि पालन माहीत नाही. मी थोडक्यात सांगतो, परंतु त्यांना माहीत पाहिजे होतं की बाबा पाण्याचा प्रश्न हा गंभीर आहे. गोडोलीमध्ये दोन ठिकाणी लग्न होती स्लम एरियामध्ये, त्यासाठी आमच्या सन्माननीय मेहरबानींनी विनंती वजा त्यांना विनंती केली असता ते म्हणले हे काम माझ्याकडे नाही, हे दुरुत्तर दिलं. महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील एकोणीसशे एकोणऐंशीच्या कायद्यानुसार त्यांच्यावरती गैरवर्तन करून त्यांना सेवेतून निलंबित करण्याचा सुद्धा अधिकार आहे आणि हे वरिष्ठांनी त्यांची हे जी दखल घेतली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
या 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 महादेव मंदिर, भैरवनाथ मंदिर, हा भंडाऱ्याचा कार्यक्रम असतो, भंडाऱ्याचा कार्यक्रम, भैरवनाथ मंदिर
कारण नगरपालिकेमार्फत जी कामं केली जातात ती मूलभूत कामं आहेत, ऐच्छिक कामं आम्ही सांगतच नाही.
सभा झाली होती.
परंतु त्यांनी जे काल केलेलं आहे, पाण्याचा प्रश्न हा मोठा भेडसावणारा पाण्याचा प्रश्न आहे की पाणी पिण्यासाठी नाही, परंतु ज्या गावामध्ये ज्या आमच्या गोडोलीमध्ये लग्न कार्य होते त्या लग्न कार्यासाठी जे जे पाणी उपलब्ध झालं नाही त्यांच्यामध्ये कर्तव्यामध्ये कसूर दिसून येते. तुम्हाला मी त्यावेळेस आमच्या मेहरबान्यांनी विचारलं, कंत्राटी कामगार म्हणला की आमची एक गाडी सदर बाजारला गेली, एका गाडीवरती आमच्या ड्रायव्हर नाही, ड्रायव्हर नसल्यामुळं आम्ही आता ती देऊ शकत नाही. संबंधित सन्माननीय नगरसेवक यांनी अधिकारी निकम यांना विचारलं असता ते म्हणले गाडी आहे आमचे तिकडं आग लागलेली आहे वर कासला, त्यामुळे एक बंब तिकडे गेलेला आहे, स्टँड बाय एक गाडी येत आहे. म्हणजे ह्यांच्या कर्तव्यामध्ये विसंगतीपणा दिसून येतो, खोटेपणा दिसून येतो. आम्ही सर्व गोडोलीकर अधिकाऱ्यांचा, नगर परिषदेचा आणि प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. वारंवार जर त्यांचं असं वागणं असेल तर आम्ही त्यांचं हे खपवून घेणार नाही आणि हा निषेध आम्ही करून गप बसणार नाही. भविष्यातून जर त्यांनी आमच्या विरुद्ध किंवा आमच्या गोडोलीसाठी, प्रभागासाठी किंवा इतर कामांसाठी विकासात जर खीळ निर्माण केली आणि जर आम्हाला दुजाभावानं बघण्याचा प्रयत्न केला असं आमच्या मेहरबानांचं म्हणणं आहे. कारण तुम्ही माणसं बघून जर देत असाल काम तर विकासाला खीळ बसती. तुमचं कार्य आहे, कर्तव्य आहे. आज तुम्ही शासकीय सेवेत आहे, उपकार करत नाही, तुम्हाला शासन पगार देतंय, वेतन देतंय, त्या वेतनापोटी तुम्ही आम्हाला सेवा पुरवणं हे तुमचं परम कर्तव्य. This is and this is a mandatory service. हे मी एवढं.
काल माझं नाव हर्षद संगपाळ, गोडोली ग्रा ग्रामस्थ या नात्याने मी बोलतोय. काल समाज माध्यमातनं जेव्हा समजलं नगरसेवक श्री शेखर मोरे पाटील यांच्याकडनं की असा असा प्रकार घडलेला आहे, तेव्हा साधारण मी त्यांच्यावर फोनवर बोललो तर ते म्हणले, अरे आदल्या दिवशीच मी टँकर बुक केलेला आहे, रजिस्टरला एक नंबरला टँकर येणं अपेक्षित होतं, म्हणजे सकाळीच पहिला टँकर येणं आमच्याकडे अपेक्षित होतं. त्यामुळे ते चौकशी करायला गेले असता त्यांना विसंगती आढळली. बरोबर, विचारणा केल्यावर मुजोर अधिकारी सरळ सरळ त्यांना उडवाउडवीची उत्तरं तर देतच होता आणि गोडोलीचा आणि नगरपालिकेचा संबंध नाही ह्या भाषेत त्यानं उत्तर दिलेलं आहे. आणि हे सी सी टी व्हीमध्ये सगळं आलेलं आहे. कुठेही शिवीगाळ झाली नाही, कुठेही नगरसेवकांनी आपली मर्यादा सोडली नाही आणि ते कधीही सोडत, याची गोडोली ग्रामस्थांना खात्री आहे. दुसरी गोष्ट, हे जे बोलणं आलं अधिकाऱ्याचं की एम जे पी कडनं घ्या, एम जे पी कडं आहेत का टँकर पुरवायला? आणि एम जे पी नगरपालिकेच्या अंडरच येतं ना. आज समजा गोडोली गावामध्ये कुठं आग लागली आणि पाण्यासाठी आम्ही काय एम जे पीकडे मागणी करायची का? सी ओ साहेबांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. हा जो विसंगती निर्माण झालेली आहे की चार भिंतीच्या खालचा भाग वेगळा, चार भिंतीच्या वरचा भाग वेगळा. आणि दुसरी एक विसंगती, ते जर म्हणतात एम जे पीकडनं टँकर घ्या, काल मग पहिला टँकर सदर बाजारकडे कसा काय पाठवला? सदर बाजारला पण एम जे पीच पाणी पुरवठा करते ना. तर ह्याचा असं झालेलं आहे, त्यांच्या क्लिप्स पण आमच्यापर्यंत आल्या समाज माध्यमातून, तर तो माणूस चोराच्या उलट्या बोंबा जशा चालतात त्याप्रमाणे खोटं नाटं आरोप करून नगरसेवकांची बदनामी करण्याचा प्रयत्न आहे. ही पहिली गोष्ट. बदनामी करून न थांबता शिवीगाळ केली, धक्काबुक्की केली, असे कर्मचाऱ्यांना भडकवून सांगून नगरपालिका त्यांनी वेठीस धरली का? तर आता आमची प्रमुख मागणी अशी आहे की जर त्या अधिकाऱ्यानं आमच्या गोडोली ग्रामस्थांची केलेला जो अपमान आहे, नगरसेवक हा प्रथम नागरिक असतो त्या वॉर्डाचा, त्याचा अपमान हा सगळ्या वॉर्डाचा अपमान आहे, सगळ्या गोडोली ग्रामस्थांचा त्या माणसानं अपमान केलेला आहे. त्याने माफी मागत नाही आणि त्याच्यावर कारवाई करत नाही तोपर्यंत गोडोली ग्रामस्थ शांत बसणार नाहीत. ह्याच्या पुढं हे आंदोलन आम्ही गाढवावरनं काय वरात काढणार होतो, प्रतिकात्मक पुतळा नेणार होतो, पण नगरपालिका म्हणली बाबा गाढवी कामच चाललेलं आहे, गाढवावर गाढवं बसवू नका, बरोबर आहे. तर अशा पद्धतीनं आपला मोर्चा त्यांनी थांबवला, आचारसंहिता लावली, काय लावली, पण इथून पुढं आम्ही आमचा अपमानाचा उत्तर घेतल्याशिवाय थांबणार नाही. आणि मुजोर अधिकाऱ्याचा जाहीर निषेध, नगरपालिकेच्या गलथान कारभाराचा जाहीर निषेध.
आमच्या दारासमोर हे झाड आहे पिंपळाचं, हे आता वाळलेलं आहे आणि त्याला गेल्या वर्षी आग लागली. आग लागल्यानंतर आम्ही पण कंप्लेंट केली, ह्यांना ह्यांनी पण कंप्लेंट केली शेखर मोरेंनी की आम्हाला अग्निशमन पाठवा म्हणून. तरी आम्ही रात्रभर वाट बघितली, कुणी आली नाही. आमच्या पोरांनी बादल्या भरून शिड्या लावून कसं तरी ते विझवलं, तरी रा सकाळपर्यंत ते धुपत होतं धुपत होतं तरी सुद्धा ते संध्याकाळी चार वाजता अग्निशमक यायला गेलं. म्हणजे दोन दिवस आम्हाला वाट बघायला लावली. मग हे झाड धोकादायक आहे. आता नगरपालिकेने यांनी विचार केला पाहिजे ना, काय करायचं काय नाही. मग या अशा जर तक्रारी असतील तर बरोबर आहे त्यांचं, पण आम्ही सगळे सहमत आहोत त्यांच्या ह्याला.
सांगितलेलं आहे, महाराजांना फोन झालेला आहे. महाराजांनी त्या संदर्भात सीओनला सांगितलं आहे की पाण्याच्या प्रश्नाबाबत गोडोली पूर्व भाग एम जी पी आणि सातारा नगरपालिका याच्यात तुम्ही दुजाभाव करू नका म्हणून.
शहरातनं आम्ही पण टॅक्स पेयर आहेत, ते पण टॅक्स पेयर आहेत आणि असं कुठलाही तुम्ही दुजाभाव करण्यात काही अर्थ नाही. या संदर्भात सिवनला त्यांनी खडसा खडसावून बोललेले आहे.
अ, नमस्कार, मी योगेश मस्के. मी अ, गोडोली मस्के वस्ती या ठिकाणी राहतो. अ, खरं तर मी सर्वप्रथम काल जी घटना घडली या घटनेचा जाहीर निषेध करतो समस्त गोडोली ग्रामस्थांच्या वतीनं. अ, काल आमच्या व- वसाहतीमध्ये कार्यक्रम होता, तर मी त्यांना सांगितलं की आम्हाला टँकर लागेल, कारण गेली दोन ते तीन दिवस आपल्या गोडोलीमध्ये कुठंच पाणी नव्हतं.
भीमराव मस्केंच्या इथं लग्नाचं.
तर त्यांना मी टँकरची मागणी केली असता त्यांनी वरती कंप्लेंट दिली. त्यानंतर जो झालेला प्रकार आहे तो मला समजला, परंतु अ, ह्या गोष्टीचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. एवढंच बोलतो. जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
कालची जी घटना घडली म्हणजे शेखर मोरे पाटील आणि एक अ, आपला निकम, ही म्हणजे अत्यंत एवढ्या वर्षातली वाईट वाईट गोष्ट घडलेली आहे. ह्याच्या आधी असं कधी घडलं नाही. पंधरा वर्ष आम्ही काम करतोय, पण आता एकंदरीत इलेक्शन नाही आहे आणि हा जो गॅप आहे प्रशासनाच्या ताब्यात सगळं आहे. तर ह्या जी घटना घडली ही चुकीची आहे. म्हणजे ज्या अधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने बोलला किंवा काही त्यांनी ज्या वादावाद झाली, ती अशी घटना घडायला नाही पाहिजे. कारण नगरसेवक काही स्वतःच्या घरचं काम घेऊन जात नाही कधी. ही लोकांची असणारी कामं ही त्यांचं काम आहे, त्याचा पगार घेतात ही लोकं. यांनी प्रामाणिकपणे काम करायला पाहिजे. जर अडचण असेल त्यांनी सांगायला पाहिजे बाबा नगरसेवकांना, वाद घालून सांगण्यात काही अर्थ नाही. आणि जी घटना घडलेली आहे ह्याच्यावर योग्य ती कारवाई होईस्तोपर्यंत आम्ही शेखर मोरे पाटलांच्या बरोबर आहे.
नमस्कार, माझं नाव प्रमोद मोरकर, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे. तर काल माझ्या लग्नाचं जर मला आहे ना पाण्याचं टँकर मिळाला नाही आहे, तर शेखर मोरेंना मी आधीवरच अं, कल्पना दिली होती की मला पाण्याचं टँकर हवा आहे. तर त्यांनी आधीच बुकिंग केला होता, पण त्यांनी मला वारंवार फोन लावून सुद्धा पंधरा मिनटात येतो, अर्ध्या तासात येतो, वीस मिनटात येतो अशी तक्रार त्यांनी मला सांगितली. सगळा कार्यक्रम झाला आणि पाच वाजता त्यांनी मला टँकर आणून दिला सगळा कार्यक्रम झाल्यानंतर. तर या घटनेबद्दल मी पूर्ण निषेध करत आहे आणि.